नमस्कार मित्रांनो, nursing एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून मला प्रोत्साहन द्या आणि तुमच्या प्रतिक्रियाही कळवायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत child health nursing G N M second इयरमध्ये महत्त्वाचा विचारला जाणारा प्रश्न पाच मार्काला की लसीकरणाच्या वेळी परिचारिकेची जबाबदारी, ते आपण बघणार आहोत. तर काय जबाबदारी आहे लसीकरणाच्या वेळी ते आपण बघूया. तर प्राथमिक आरोग्य केंद्रा केंद्रामधून किंवा उपकेंद्रामधून लसी या लसवाहक वॅक्सिन कॅरियरमधून आणतात. त्यावेळेस वॅक्सिन कॅरियरला कुठे तडा गेलेला नाही म्हणजे तो चिरलेला नाही याची खात्री करावी. प्राथमिक आरोग्य केंद्रामधून उपकेंद्रामधून लसी या लसवाहक किंवा कॅ वॅक्सिन कॅरियरमधून जेव्हा आपण घेऊन येतो तर त्याला कुठे तडा गेलेला नाही आहे ना, चिरलेला नाही आहे ना, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे किंवा खात्री करून घ्यायची आहे. दुसरं आहे हे आहे लसवाहकामध्ये चारी बाजूने गोठलेले आईस पॅक असावेत. आईस पॅक जे असतात, जे आपण फ्रीझरमध्ये ठेवलेले असतात, जे काम करतात आपलं लस लसी किंवा एखादं इंजेक्शन असेल तर थंड ठेवण्याचं काम प्ला आईस पॅक करतात. त्याच्यामध्ये गोठलेले आईस पॅक आहेत, म्हणजे लसवाहकामध्ये जो काही वॅक्सिन कॅरियर असेल त्याच्या बाजूला लसवाहकामध्ये वॅक्सिन म्हणजे गोठलेले आईस पॅक असायला पाहिजेत. त्याच्यानंतर तिसरा आहे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये लसीच्या बाटल्या ठेवून ती पिशवी लसवाहकाच्या भागात ठेवायची आहे. म्हणजे म्हणजे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये लस लसी वॅ ज्या आपल्या वॅक्सिन्स आहेत त्या टाकायच्या आणि पिशवी लसवाहकाच्या मधील आतल्या भागात ठेवायची आहे किंवा मधला जो भाग आहे त्याच्यामध्ये चारी बाजूला आईस पॅक आणि मध्ये ठेवायचे आहे. त्याच्यानंतर T T, D T, D P T व हिपॅटायटिस बी या लसी गोठू देऊ नये. T T, D P T, hepatitis B या लसी आपल्याला गोठून द्यायच्या नसतात. त्याच्यानंतर ओरल पोलिओच्या बाटलीवरील व्ही व्ही एम पडताळून पाहायचं आहे. व्ही व्ही एम जो असतो, एक लेबल असतो, तो आपल्याला व्ही व्ही एम आहे तो चेक करायचा आहे ओरल पोलिओच्या बाटलीवरचा. त्याच्यानंतर सर्व लसींवरील एक्सपायरी डेट पाहूनच लसींचा वापर करायचा. एक्सपायरी डेट खूप इम्पॉर्टंट आहे. लोक जर एक्सपायरी डेट आपण चेक नाही केला तर रुग्णांच्या जीवाला किंवा बा बालकांच्या आपण बाळांना देणार आहोत तर त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो, त्यांच्या जीवावर बेतू शकतं. एक्सपायरी डेट बघणं म्हणजे फक्त वॅक्सिनचीच नाही तर आपण आरोग्य क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रत्येक गोष्टीची एक्सपायरी डेट चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. हे सगळ्यांनी नेहमी लक्षात ठेवायचं आहे. सगळ्या गोष्टी डोळे, मी नेहमी सांगते, डोळे, कान, नाक सगळ्या गोष्टी शाबूत ठेवून, शार्प ठेवून आपल्याला काम करायचं आहे. त्याच्यानंतर सर्व लसींवरील लेबल व्यवस्थित आहे याची खात्री करावी. त्याच्यानंतर सर्व लसींवरील लेबल, त्यांची नावं व्यवस्थित आहेत का याची खात्री करावी. उष्णता, सूर्यप्रकाश, अतिथंड तापमानामध्ये लसींची कार्यक्षमता कमी होते. म्हणजे त्या दोन ते आठ डिग्री सेल्सिअसला ठेवायच्या असतात लसी, तर त्याची जर आपण गरम उष्णता किंवा गरम भागात किंवा सूर्यप्रकाशात जे म्हणजे डायरेक्ट येईल अशा ठिकाणी जर ठेवली तर लसींची कार्यक्षमता कमी होते. त्यामुळे काय करायचं आहे, ते योग्य त्या सावलीच्या ठिकाणी ठेवायचे आहेत.
त्याच्यानंतर सर्व लसी मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन ते आठ डिग्री सेल्सिअस या तापमानामध्ये ठेवायच्या असतात. लसीकरण सत्र चालू असताना लसीची वायल आईस पॅकवर किंवा कापामध्ये बर्फ घेऊन त्यामध्ये ठेवावं. लसीची जेव्हा आपण वायल घेतो तर कपामध्ये किंवा आईस पॅक म्हणजे कपामध्ये बर्फ टाकायचा किंवा आईस पॅक जो आपला असतो असा चौकोनी कलरचा असतो आईस पॅक, म्हणजे डिपेंड असतात अशा आईस पॅक असतात ज्याच्यामध्ये जेल असते ह्याच्या आतमध्ये अशी अशी आणि तिच्यामध्ये लिक्विड फॉर्ममध्ये असते. जेव्हा आईस पॅक लिक्विड फॉर्ममध्ये असते अशी, जेव्हा लिक्विड आपण फ्रीजरमध्ये टाकणार तेव्हा त्याचा आईस बनतो. ते ह्याच्या ह्याचं काम काय आहे आईस पॅकचं की आपल्याला टेम्परेचर मेंटेन ठेवतं, ते थंड राहतं, तुम्हाला माहीत असेल बहुतेक. तर त्याच्यावरती आपल्याला वॅक्सिन किंवा आईस पॅक म्हणजे वॅक्सिन आईस पॅकवर वॅक्सिन ठेवायचं किंवा कपामध्ये बर्फ घेऊन त्यामध्ये ठेवायचं आहे. त्यामध्ये लाभार्थी येण्यास वेळ असेल किंवा आलेले असेल नसतील तर त्याचे लसीचे वायल लसवाहकात वॅक्सिन कॅरियरमध्ये ठेवा. लाभार्थी येण्यास वेळ असेल म्हणजे जे येणार आहे त्यांना वेळ असेल तर वॅक्सिनचं काय करायचं ते वॅक्सिन कॅरियरमध्ये ठेवायचं आहे. वॅक्सिन कॅरियर वारंवार उघडले जाणं याबद्दल लक्ष ठेव लक्ष राहायचं आपण. वॅक्सिन कॅरियर सारखं उघडायचं नाही आहे, त्याच्यातून मग आईस पॅक मेल्ट होऊन जाणार, टेम्परेचर मग मेंटेन व्हायला वगैरे खूप प्रॉब्लेम होणार, त्याच्यामुळे ते उघडले जाणार नाहीत याची दक्षता घ्यायची. त्याच्यानंतर वॅक्सिन कॅरियरवर कोणी बसू नये, लहान मुलांनी बसू नये किंवा कोणी असेल स्टाफ असेल त्यांनी बसायचं नाही आहे. प्रत्येक लाभार्थीचे हसतमुखाने स्वागत करून आईस बालकास नाव वय विचारून नोंद करावी. आपल्याकडे यादी तयार असेल त्यामधील नाव वय तेच आहे याची खात्री करावी. प्रत्येक बालकास नाव वय विचारून सगळी खात्री करून सगळ्या गोष्टी करायच्यात आपल्याला. त्याच्यानंतर मातेस पालकास आपण कोणतीही लस कुठे व का देणार हे समजावून सांग. मातेस पालकास आपण मग लस कुठे देणार आहे, का देणार आहे ते आपण सांगायचं आहे. लस टोचत असताना बाळ हल हलून त्रास होऊ नये म्हणून मदतनीसीच्या सहाय्याने योग्य स्थिती द्यावी. लस टोचत असताना बाळाला आडवं करून आपल्याला द्यायचं आहे, त्याचे हात पकडायचे आहे, डोकं पकडायचं आहे, मग ती मदतनीस घेऊन तिच्या सहाय्याने लस द्यायची. एकटीने जर पॉसिबल नसेल तर मदत किंवा मदतनीस नसेल तर असाच शक्यतो, पण कोणी नसेल, दुसरी बिझी असेल तर आपण आईलाही आईचंही सहाय्य घेऊ शकतो. योग्य मार्गाने योग्य पद्धतीने लस देऊन त्याची नोंद करायची. योग्य मार्गाने योग्य पद्धतीने लस द्यायची आहे त्याची नोंद करायची आपण कोणती लस दिली ती. प्रत्येक लाभार्थीसाठी स्वतंत्र निर्जंतुक सिरिंज व निडलचा उपयोग करावा आणि वापरलेल्या सिरिंज व निडलची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावायची. प्रत्येक स्वा लाभार्थीसाठी स्वतंत्र निर्जंतुक व सिरिंजचा वापर करायचा आहे कंपल्सरी आणि त्या गोष्टीची म्हणजे सिरिंजची विल्हेवाट लावायची आहे. त्याच्यानंतर कार्डची व्यवस्था असल्या म्हणजे कार्डच्या अर्ध्या भागावर पुढच्या लसीकरणाची तारीख लिहून तो मग पालच्या पालकांच्याकडे द्यायचा. आणि कार्डची व्यवस्था असल्या कार्डवर एंट्री करायची असते, जे आपल्याला कार्ड दिलं जातं तर ते आपल्याला कार्ड द्यायचं आहे, म्हणजे द्यायचं, त्यांच्याकडून घ्यायचं असतं. आपण नंतर त्याच्यावरती नोंद करायची आणि पुढच्या वेळेला कधी लसीकरण आहे हे आईला आणि ह्यांना सांगायचं आहे. त्याच्यानंतर प्रत्येक लसीकरणानंतर साबण पाण्याने हात स्वच्छ धुवावे. बालकांना लसीकरणानंतर होणाऱ्या सौम्य तक्रारीची कल्पना द्यावी. जास्त त्रास होऊ लागला ताबडतोब कळवण्यास समजावून सांगावे. बालकाला जेव्हा आपण देतो लसीकरण तर ताप आला येतो किंवा सूज थोडीफार येऊ शकते, हे आपल्याला कल्पना द्यायची आहे की असं असं ह्या लसीने त्रास होईल. किंवा ट्युबरक्युलोसिस आपण देतो दंडावरती, त्याच्यानंतर मग त्याला थोडंसं फोड येऊन मग खपलीसारखं तयार होतं, हेही कल्पना द्यायची आहे. कारण आया घाबरू शकतात, ग्रामीण भागात असतं, त्यांना काही ज्ञान नसतं, तर आपण त्यांना सांगायचं आहे ताप आल्यासारखं झाल्यावरती आपण काय करायला काळजी घ्यायला पाहिजे, कोणती गोळी द्यायला पाहिजे, हेही समजावून सांगायचं आहे. सूज समजा आली चुकून किंवा अजून काही वेगळं झालं किंवा तिथे खूप जाडसर झालं तर आपल्याला इनकेस काय दुसरे वे कन्व्हर्शन आल्यासारखं झालं किंवा काय झालं तर आपण आई यांना सांगायचं की तुम्ही आम्हाला येऊन कळवायचं आहे. ओके. त्याच्यानंतर लसीकरण संपल्यानंतर काय करायची परिचारिका जबाबदारी, तर लसीवाहकांमधील जे आईस पॅक विरघळलेले नसतील तर मधल्या बाजूस असले उरलेल्या लसी एकत्रित करून स्वतंत्र प्लास्टिकच्या पिशवीत घालून ठेवाव्यात. म्हणजे लसवाहकातील आईस पॅक जर आईस पॅक मेल्ट होतात, जसं जसं त्यातलं बर्फ वितळायला सुरू म्हणजे हे होणार तसं तसं जेल ती असते तिचं लिक्विड व्हायला सुरुवात म्हणजे वितळतात, त्यांना वितळण असं म्हणतात. ते एकत्रित करून प्लास्टिकच्या पिशवीत घालून ठेवायचे आहेत. जोपर्यंत बर्फ वितळले नाही तोपर्यंत आतील लसी सुरक्षित असतात. म्हणजे बर्फ वितळलेले नाही आहेत मग तोपर्यंत लसी कशा, मग बर्फ एकदा वितळले की काय होतं आईस पॅक हे होतं म्हणजे टेम्परेचर नसतं त्याला, ते थंड नसतात, मग ते आपले नॉर्मल गरम ह्याच्यासारखे असतात, पण ते वितळले नसतील तर ते सुरक्षित आहेत लसी. लसवाहकातून परत केंद्रामध्ये आलेल्या लसी रेफ्रिजर मट म्हणजे रेफ्रिजरेटर असं फ्रीजमध्ये ठेवायच्या ठेवताना व वापरलेल्या लसींचे व्हायल्स योग्य ठिकाणी ठेवावे. लसवाहकातून ज्या परत लसी आलेल्या आहेत त्या रेफ्रिजरेटरमध्ये ठेवताना आणि न वापरलेल्या लसींचे वाईल योग्य ठिकाणी ठेवायचे आहेत. वापरून शिल्लक राहिलेल्या वायल्सवर विशिष्ट अशी खूण करावी व खाली पहिल्यांदाच परत आल्यास एक आकडा लिहावा, दुसऱ्यांदा परत आल्यास दोन आकडा लिहावा. म्हणजे वापरून शिल्लक राहिलेल्या वायल्स वाईल जी असणार त्याच्या विशिष्ट अशी खूण करायची. खाली पहिल्यांदा परत आल्यास एक आकडा लिहायचा आहे आणि दुसऱ्यांदा परत आल्यास दोन आकडा लिहायचा आहे. त्याच्यानंतर तिसऱ्यांदा जर परत आल्यास वाईल न वापरता म्हणजे टाकून द्यायचं आहे. परत आलेल्या लसी प्रथम वापरात व त्यात संपल्याशिवाय नवीन वायल काढू नये, त्यामुळे लस वाया जाणार नाही, तसेच शीतसाखळी सांभाळली गेली नाही म्हणून टाकून द्यावी लागणार नाही. म्हणजे परत ज्या नवीन वायल असतात त्या वाया जाणार नाही आणि शीतसाखळी सांभाळली गेली नाही म्हणून टाकून द्यावी लागणार नाही. लसवाहकामधील आईस पॅक काढून स्वच्छ करावे व त्यामध्ये पाणी भरून परत फ्रीजरमध्ये ठेवावे. लसवाहकामधील जे आईस पॅक आहेत ते काढून स्वच्छ करावे, त्यामधील पाणी भरून परत पाणी ठेवू शकतो ला फ्रीज म्हणजे ह्याच्यामध्ये आईस पॅकमध्ये, पण आता जेल फॉर्ममध्ये आईस पॅक येतात.
पाणी भरायची गरज नसते त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर लसवाहक आतून बाहेरून स्वच्छ करून कोरडा करून त्याला कुठेही तडा गेला नाही याची खात्री करून जागच्या जागी ठेवून द्यावे. लसवाहक असतो तो असा चौकोनी मोठा बॉक्ससारखा असतो, तर त्याच्यामध्ये वॅक्सिन कॅरियर, तर तो काय करायचा, तडा वगैरे गेलेला नाही आहे चेक करायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर आरोग्य शिक्षणमध्ये आपल्याला द्यायचं आहे. या सत्रामध्ये आपण प्रत्येक लाभार्थी व बालकांसोबत लसीकरणाविषयी बोलतच असतो. त्याशिवाय पाळणा लांबवण्यासाठी पाळणा लांबवण्यासाठी म्हणजे बाळ लहान असेल तर पाळणा लांबवण्यासाठी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया किंवा कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स आपण तिथे देऊ शकतो. बालकांचा आहार अशा आणि अनेक विविध आजारांवर किंवा विषयांवर आरोग्य शिक्षण देऊ शकतो. बालकांचा आहार अनेक विविध आ म्हणजे जे विषय आहेत त्यांच्यावर ते आपण आरोग्य शिक्षण देऊ शकतो. त्याच्यानंतर कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स देऊ शकतो. शस्त्रक्रिया म्हणजे दोन मुलं असतील किंवा दोन मुलांमध्ये योग्य पाळणा लांब लांबवण्यासाठी आपण त्यांना आरोग्य शिक्षण देऊ शकतो. कुठलाही योग्य आहार आहे तेही आपण त्यांना बालकांसाठी किंवा मग काय आहे हे सगळं आपण सांगू शकतो. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. कसा वाटला मला नक्की कळवा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. नोट्स तुम्हाला काढून घ्यायचे आहेत, कळालं का?